हिंदीची सक्ती असू नये, मात्र हिंदी शिकणं विद्यार्थ्यांच्या हिताचं, sharad pawar यांनी व्यक्त केलं मत. तर विद्यार्थ्यांना शिकायचं असेल तर हिंदी शिकू द्या, नाही म्हणायचं कारण नाही, पवारांकडनं भूमिका स्पष्ट. हिंदीप्रमाणे इंग्रजीला विरोध करून दाखवा, chandrakant patil यांचं राज ठाकरेंना आवाहन. हिंदीप्रमाणे इंग्रजीला विरोध केल्यास पालकच तुम्हाला घराबाहेर काढतील, असंही वक्तव्य. raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र येण्याच्या अनेक दिवसांपासून बातम्या, मात्र दोघे भाऊ एकत्र येण्यास उशीर का होतोय, मंत्री chandrakant patil यांचा सवाल. दोन्ही शिवसेना एकत्र आल्याच पाहिजेत, शिंदे गटाच्या गजानन कीर्तीकरांचा पुनरुच्चार. uddhav thackeray आणि एकनाथ शिंदेंना भेटणार आणि दोन्ही शिवसेना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करणार. एबीपी माझाशी बोलताना शिवसेनेचे माजी खासदार गजानन कीर्तीकरांचं सुतोवाच. लोकसभेला देखील बँक उघडली होती, हा प्रकार दुसऱ्यांदा घडलाय. बारामती शहरातील पीडीसीसी बँक रात्री उघडी असण्याच्या प्रकारावरती शरद पवारांचं वक्तव्य. लोकांची सेवा करण्यास रात्री उघडी असणारी ही पहिलीच बँक, पवारांची उपरोधिक टीका. स्थानिक स्वराज्य संस्थांबद्दल अजून निर्णय नाही, मात्र महाविकास आघाडीने एकत्रित लढावं असा विचार sharad pawar यांनी मत व्यक्त केलं. मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंची ताकद जास्त, आम्ही तिथे एकत्र बसून निर्णय घेऊ असंही म्हटलं. sharad pawar आणि अजित पवार आज पुन्हा एकदा एकाच मंचावरती एकत्र. बारामतीमध्ये विद्या प्रतिष्ठानच्या 2 दिवसाच्या कार्यशाळेमध्ये दोन्ही नेते एकाच मंचावरती. सुनेत्रा पवार, सुप्रिया सुळे, युगेंद्र पवारही मंचावर उपस्थित. uddhav thackeray टीका करण्याशिवाय काही करत नाही. दीपक केसरकरांची ठाकरे सेनेच्या मेळाव्यावरती टीका, तर पराभव दिसत असल्यावरच लोक युती करतात, केसरकरांची ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चांवरती प्रतिक्रिया. शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या 2 कार्यक्रमामध्ये काल uddhav thackeray आणि eknath shinde या पक्षप्रमुखांमध्ये चांगलीच जुंपली. uddhav thackeray यांचं eknath shinde आणि त्यांच्या सहकार्यांना कमॉन किल मी असं आव्हान. उद्धव ठाकरेंनी कमॉन किल मी असं आव्हान देताच eknath shinde यांनी मरे हुए को क्या मारना म्हणत प्रत्युत्तर दिलं. एकनाथ शिंदेंच्या गटाचा मेळावा वरळीतल्या डोममध्ये पार पडला. नितेश राणेंना प्राणी आणि पक्ष्यांची उपमा देत उद्धव ठाकरेंची टीका, तर हे हिंदू मुस्लिम भांडणं लावतात असाही आरोप. उद्धव ठाकरेंची डिनर डिप्लोमसी. विधानसभा आणि विधान परिषदेच्या आमदारांची आज मुंबईतल्या एका पंचतारांकित हॉटेलमध्ये बैठक. आगामी महापालिका निवडणूक आणि पावसाळी अधिवेशनावरती चर्चा होणार. ठाकरेंच्या सेनेची आज शिवसेना भवनामध्ये जिल्हाप्रमुख, संपर्क प्रमुख यांची महत्वाची बैठक. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये बैठकीचं आयोजन. संघटनात्मक बांधणी तसंच आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महत्वाची बैठक. मुंबईतल्या मनसे विभाग अध्यक्षांची आज बैठक. हिंदी सक्ती विरोधातील आंदोलनाच्या रणनीतीवरती चर्चा होणार. mumbai अध्यक्ष संदीप देशपांडेंच्या उपस्थितीत बैठकीचं आयोजन. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आज mumbai दौऱ्यावर. दुपारी 2:45 वाजता हॉटेल फेअरमॉन्टमध्ये नाफेडच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार. तसंच राज्यस्तरीय सहकार औद्योगिक संमेलनालाही हजेरी लावणार.
maharashtra कर्नाटक सीमा प्रश्न सोडवण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली असलेल्या उच्चाधिकार समितीची पुनर्रचना. समितीत ज्येष्ठ नेते sharad pawar, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि नारायण राणे यांचा समावेश. गाव तिथे शाखा आणि घर तिथे शिवसैनिक या हेतूने राज्यभरामध्ये शिंदेंची शिवसेना 206 नव्या शाखा उभारणार. 1030 जिल्हा प्रमुखांवरती प्रत्येकी 2 शाखांची जबाबदारी. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोर्चे बांधणी. वेदांत हॉटेलच्या लिलावातनं सिद्धांत शिरसाटांची अजून माघार नाही, मात्र बोलीच्या 25% रक्कम भरण्याची मुदत आज संपतीये. त्यामुळे शिरसाट हे हॉटेल घेणार की नाही संध्याकाळपर्यंत स्पष्ट होईल. धनंजय मुंडेंना हायकोर्टाचा दणका. पत्नी करुणा हिला पोटगी नाकारण्याची धनंजय मुंडेंची मागणी कोर्टाने फेटाळली. कौटुंबिक न्यायालयाने लागू केलेल्या पोटगीतील 50% रक्कम कोर्टात जमा करा असेही न्यायालयाचे आदेश. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या जळगाव दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर sharad pawar गटाच्या कार्यालय परिसरामध्ये पोलिसांचा मोठा बंदोबस्त. काळे झेंडे दाखवण्याचा इशारा दिला. शेतकरी कर्जमाफीसाठी शिंदेंच्या दौऱ्यालाही विरोध केला. जागतिक योग दिनानिमित्त chandrakant patil यांच्या संकल्पनेतनं कोथरूड वस्तीतल्या 1000 मुलींकडनं योग प्रात्यक्षिक. पुण्यातल्या महालक्ष्मी लॉन्समध्ये योग प्रात्यक्षिक. उद्या जागतिक योग दिन आहे.